चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
गोड गोजरी लाड लाजरी खाऊन टाईट झाली नवरी.
अग राणी हा गायट्यात दोन्ही माट गळतय पाणी.
सकाळी सकाळी कुठं सवारी काढली?
काय आबाचं कालचं सव्वीस जानेवारीचं भाषण आठवलं काय?
हो ना.
कधीतरी असं प्रेमाने पण बोलायचं नवरा जवळ आल्यावर.
नवरा तसं गुणाचा लागतो बोलायला, कळलं का?
मारून टाकील, पेटवून टाकील, तोडून टाकील, अरे नुसता तोंडात जीव लागा तुझ्या.
आता काय तोंडात अरे तो सध्या भेटला नाही म्हणून तर मस्तक बिघडले माझं.
तू सध्या भेटा ना तुला.
मग माझं भाषण कसं झालं? एकच नंबर की नाही?
भाषण एक नंबर झालं. अगं ते होणारच होतं, लिहून कुणी दिलं होतं?
कारण मला बी समजे लोक म्हणत होते सध्या कर भाषण कर, सध्या भाषण कर. पण
तुम्ही नाही ना केलं, नाही ना केलं तेच बरं झालं, नाही तर जेवढी लोक बसली होती ना सगळी उठून गेली असती.
मला असं वाटतं राणी तुला माझी करावी, आपल्या गावाची करावी म्हणजे गावात राहावी.
काय कुठे चाललेत?
अंडे आणायला, ते पण कोंबडीची.
लोक कशाची आणतात? हत्तीची.
काल तिथं आहे ना खाऊ वाटप करीत होते, तेव्हा मी त्या सगळ्यांना म्हणलो माझी बायको काहीच आलेली नाही, तिच्या वाटेचा खाऊ वाटप तिला दिला नाही.
बरोबर.
समजा पोरांना जुलाब लागतील मग काय दिले बिस्किट बिस्किट.
हे असलं तुम्ही सांगून घेऊन आलात.
चॉकलेट बिस्किट गोळ्याचं पुढं तुम्ही काय केलं सध्या
बघा ते घेतलं आम्ही ठरलं होतं आमचं किंवा ते इस विकायचं एखाद्या दुकानदार.
अगं हे हरामखोर गोळ्या बिस्किट चॉकलेट घेऊन गेली किराणाच्या दुकानात जाऊन विकून आल्यात ही, आणि राहिले तुला आला खायला घेऊन.
बाई या दाजीला ना लेकरांचा खाऊ देखील पूर्ण गेलाय.
पण कुठं पैसे खावा त्याला अक्कल पाहिजे ना. एवढ्या मोठ्या सव्वीस जानेवारीला एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लावले त्या गायबाने.
अहो आपण ज्या शाळेत शिकलोय, ज्या शिक्षकांच्या हाताखाली शिकलोय, त्याच शाळेत जाऊन आपण zendavandan करतो, ह्यापेक्षा मोठं बक्षीस काय असू शकतं?
दाजी आबा काय बोलला माहितीये का? तो म्हणला सध्या कुठं असेल ना तिथं मी जाऊन त्याला बडविणार. असलं त्याचं नाक तर असलं मोठं झालत माहितीये का?
एवढं चिडलाय?
एवढा चिडलाय तो, दिसन तिथं त्याला मी मारणार आहे म्हणला, त्याचा जीवच घेणार आहे म्हणला, माहितीये?
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.